ब्रिया ज्वेलरीच्या कराड शाखेला कराडकर व परिसरातील लोकांचा उदंड प्रतिसाद लाभेल, मुरांबामधील रमा फेम शिवानी मुंडेकरचे प्रतिपादन. कराडला ब्रिया ज्वेलरीचे दिमाखदार उद्घाटन. कराड येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या ब्रिया ज्वेलरीच्या माध्यमातून कराड व परिसरातील लोकांना ज्वेलरीचे अनोखे दालन उपलब्ध झाले आहे. या ब्रिया ज्वेलरीच्या कराड शाखेला कराड व परिसरातील लोकांचा उदंड प्रतिसाद लाभेल, असे प्रतिपादन मुरांबामधील रमा फेम शिवानी मुंडेकर यांनी केले. कराड येथे ब्रिया ज्वेलरीचे दिमाखदार उद्घाटन झाले, यावेळी त्या बोलत होत्या. आनंदराव पाटील नाना यांच्यासह ब्रिया ज्वेलरीचे संचालक संजय बंदरकर, अवनींद्र गुरसाळे, हर्षल गुजर, गंदाली भुरके, अविनाश जगताप, किरण पाटील यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अवनींद्र गुरसाळे यांनी केले. यावेळी ब्रियाच्या माध्यमातून उपलब्ध असणाऱ्या ज्वेलरीमधील विविध व्हरायटी व सुविधांची त्यांनी माहिती दिली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संजय बंदरकर, हर्षल गुजर, गंदाली भुरके, अविनाश जगताप यांनी केले. किरण पाटील यांनी आभार मानले. यावेळी कराड शहर व परिसरातील विविध मान्यवर उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी शिवानी रवींद्र मुंढेकर. मी आज अ, माझ्या कराडमध्ये आली आहे आणि माझ्या कराडमध्ये ब्रिया बाय धृती झेंगर या स्टोअरचं अ, उद्घाटन आहे, ओपनिंग आहे, त्यासाठी आली आहे. हे कराडमधलं स्टोअर त्यांचं दुसरं स्टोअर आहे आणि मला खूप छान वाटतं आहे, खूप अ, आनंद होतो हे सांगताना की अ, सातारची ब्रँच जेव्हा ओपन झाली त्याच्या सहा महिन्याच्या आत ही कराडमधली ब्रँच ओपन झाली आहे आणि तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि तुमच्या पुढच्या वाटचालीत सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मला अ, ब्रियाबद्दल एक गोष्ट खूप आवडते की त्यांचा युनिकनेस, म्हणजे अ, प्रत्येक अ, स्त्री ही वेगळी असते आणि आत्ता नवरात्र चालू आहे, नवरात्रमध्ये त्यांनी या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन केलं आहे. त्यामुळे मला हे सांगायला खूप आवडेल की प्रत्येक स्त्री वेगळी असते, तिच्यामधल्या प्रत्येक क्वालिटीला दाद दाद देण्यासाठी हा प्रत्येक दागिना आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीचा सन्मान या दागिन्याने केला जातो. आणि मी जेव्हा अ, या दागिने हे दागिने घालून फोटोशूट करत होते तेव्हा मला खूप वेगळं वाटत होतं. माझे चार लुक होते आणि त्या चारही लुकमध्ये वेगळेपणा होता. एक साडी होती, एक वन पीस होता, एक ऑफिसला जाणारी महिला, असं सगळं अ, सगळे लुक्स त्यात होते. त्या प्रत्ये त्या प्रत्येक दागिना तो वेगळेपणा अ, दाखवत होता. हे खूप छान वाटतं मला आणि आत्तासुद्धा हे त्यांचं नवीन कलेक्शन आलेलं आहे, ते बघून मला खूप छान वाटतं. आणि वेगवेगळे शोपीस पण आहेत त्यांच्याकडे आणि ज्वेलरी बॉक्सेस पण आहेत, जे ज्वेलरी म्हणजे माझ्या माझ्या मनाच्या खूप जवळचा भाग आहे, कारण मला ज्वेलरी पर्सनली खूप आवडते आणि ते ठेवायला, सजवायला त्यांच्याकडे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि या शाखेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अवनींद्र रमाकांत गुरसाळे, ब्रिया ब्रँडचा संचालक. अ, आजपासून कराडचं शॉप आपलं चालू होतं आहे आणि आजपासून एक आपण ऑफर देतो आहेत कस्टमरसाठी आपल्या. जसं आपण सातारामध्ये पण दिलेली होती, तशी इथंही देतोय. प्रत्येक एक हजार व त्याच्या पुढील खरेदीच्या वस्तूंवरती, कुठलीही खरेदी असली सिल्वर ज्वेलरीमधली, त्याला आपण भेटवस्तू कंपल्सरी देतोय. ही ऑफर आपली दिवाळी होईपर्यंत असणार आहे. तरी आपण कराडवासियांनी, जसा आम्हाला सातारकरांनी प्रतिसाद दिला, तसं कराडवासियांनी सुद्धा ह्या ऑफरचा आणि ह्या शोरूमला उत्तम प्रतिसाद देतील याची मला अपेक्षा आहे.